मटाणे येथील शेतकऱ्यांना रस्ता नसल्याने शेतकरी उपोषणाला बसले होते. तर यावेळी उपसरपंच अनिल पगार, सुनील आहेर, कृष्णा जाधव व विविध संघटनांनी पत्र देत पाठिंबा दर्शविला. या संदर्भात देवळा येथील तहसीलदार कुलकर्णी यांनी कुठलाही विलंब न करता तात्काळ दखल घेऊन उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांच्या भेटीसाठी शिष्टमंडळ पाठवले व रस्त्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या समस्यांवर तात्काळ सुनावणी घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन प्रशासनाकडून शेतकऱ्यांना दिल्यानंतर तात्पुरते उपोषण स्थगित करण्यात आले.
सांगणार तू शासनाला?
आम्हाला शाळेला रस्ता नाही म्हणून आम्हाला रस्ता हवा आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज जे उपोषण लक्षणीय उपोषणाला शेतकरी बसले होते त्या संदर्भात आपण तहसीलदार साहेबांकडनं आपण प्रतिनिधी म्हणून आलेलो आहोत, तर आपल्याला साहेबांनी काय सांगितलं आणि कशा पद्धतीने उपोषण सोडवण्यात आलेलं आहे?
मौजे मटाणे येथील वहिवाट केस चालू आहे. तर त्या वहिवाट केसमध्ये जरा रस्ता बंद केलेला आहे आणि ते ओपन करण्यासाठी वादी यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. तर आता प्रशासनाने असं म्हणजे तहसीलदार साहेबांनी ज्या सूचना दिल्या आहेत त्यानुसार उद्याची उद्या तातडीची आपण बैठक लावली आहे सुनावणीची आणि त्यात जो निर्णय होईल त्याप्रमाणे रस्ता मोकळा करण्याची कारवाई करण्यात येईल.
आपण रस्ता मोकळा करण्यात येईल उद्या. उद्या
उद्या नाही, त्याच्यात निर्णय घेऊन आणि मग उद्या बैठक बोलवली.
आपण साधारण किती दिवसाची प्रोसिजर जाणार आहे तुमची त्याच्यामध्ये?
लवकरात लवकर शक्यतो 2-3 दिवसात ही कारवाई पूर्ण करू.
धन्यवाद.
माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला उद्या तातडीने सुनावणी घेऊन आम्हाला उपोषण मागे घेण्यास सांगितले.
आणि जर निर्णय सुनावणीमध्ये नाही लागला परत मग?
म्हणून आम्ही आत्महत्येचा मार्ग स्वीकारलो.
पण आत्महत्या करून तुमचा प्रश्न सुटणार आहे का?
ते प्रशासनाला जाणीव तर होईल ना.
पण आता तुम्ही आत्महत्या किंवा टोकाचं पाऊल उचलू नये त्याच्यामुळे प्रशासनाचे अधिकारी तुमच्यापर्यंत आले ना.
मग त्यांनी तेवढं आमचे दखल घेऊन आमचा मुद्दा तातडीने सोडावा.
आम्हाला रस्ता मोकळा झाला पाहिजे. तो का रस्ता आज चालता आज 50-60 वर्षापासून रस्ता आम्ही वापरतो. आमची ट्रॅक्टर निघायची, कांदे विकायचे. आता आमचे कांदे पण पडले ना, त्यामुळे आम्हाला रस्त्याची खूप गरज आहे. रस्त्याची मागणी पाहिजे आम्हाला. उद्या तरी मोकळा झाला पाहिजे.
Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.